ते दोघं एअर इंडियाच्या विमानाने कोचीनला पोहोचतात. तिथून त्यांना मुन्नारला नेण्यासाठी हॉटेलची गाडी आली होती. ते पाच तास प्रवास करून तेथे पोहोचणार होते. वळणावळणाचा रस्ता असल्याने मयुरीला थोडं गरगरायला लागलं तसं तिनं गाडी थांबवली. तिला खूपच मळमळत होतं. राघवने तिला पाणी प्यायला दिलं आणि झोपायला सांगितलं. हॉटेलवर जाऊन आपण डॉक्टर आहे का ते बघून तसं औषध घेऊ. तुला बरं वाटेल. झोप तू. राघव. ती डोकं मागे सीटला टेकवून झोपायचा प्रयत्न करू लागली. पण तिचं डोकं तिथे स्थिर राहत नव्हतं. शेवटी ती राघवजवळ सरकली आणि त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून शांतपणे झोपली. राघवला खूप बरं वाटलं. ती माझ्यावर विश्वास ठेवायला लागलीये हळूहळू. हॉटेलवर पोहोचल्यावर त्यांनी चेक इन करून जवळच्या डॉक्टरकडून मोशन सिकनेसचं औषध आणलं आणि मयुरीला थोडा वेळ आराम करू दिला. घरी फोन करून सांगितलं तसं आईने पण त्याला तिला आराम करू दे असं सांगितलं. त्यामुळं आज त्याने बाहेर फिरायला जायचं रद्द केलं. संध्याकाळपर्यंत तिला बरं वाटलं तसं ते थोडं आजूबाजूला फिरून आले. रात्री एकत्र डिनर घेतलं आणि झोपी गेले. रात्रभर चांगली झोप झाल्यानं मयुरीला खूपच फ्रेश वाटत होतं. तिने आवरून घेतलं आणि त्याला उठवलं. तोपर्यंत ती बाल्कनीमध्ये जाऊन बसली. सगळीकडे हिरवागार गालिचा पसरला होता. तिला आज इतक्या दिवसांनी खूप बरं वाटत होतं. धुकं येत जात होतं, त्यामुळे हवेत खूपच गारवा होता. ती ते सगळं अनुभवत तिथेच उभी होती. थंडी वाजायला लागली तशी ती आत आली. राघवने त्याचं आवरलं होतं. आत येऊन ती जोरात शिंकली. त्यानं तिच्याकडे बघितलं तसं तिने पटकन जाऊन शाल लपेटून घेतली. राघव गालातल्या गालात हसला. न्याहारी करून ते फिरायला निघाले. चहाचे मळे, धबधबे बघितले. हिरवळीने बहरलेला निसर्ग बघून दोघं फ्रेश झाले. त्यांनी एरविकुलम नॅशनल पार्कमध्येही सफर केली. त्यानंतर सगळ्यांसाठी खूप शॉपिंग केली. तिने आईसाठी तिथले मसाले आवर्जून घेतले. दुसऱ्या दिवशी तिथून ते हाऊसबोटवरून अलेप्पीझीला जायला निघाले. दिवसभर त्यांनी त्यावर पाहुणचार घेतला. तिथल्या नद्यांचे सौंदर्य बघत त्यांनी आपला एक दिवस घालवला आणि तिसऱ्या दिवशी सकाळी विमान पकडून ते घरी पोहोचले. दोघांनाही या छोट्याशा ब्रेकनं खूप छान वाटत होतं. खास करून राघव खूप जास्त खुश होता. त्याला तिच्यासोबत असा एकांत पहिल्यांदा अनुभवायला मिळाला होता आणि मुख्य म्हणजे मयुरी आता त्याच्यासोबत मनमोकळेपणानं वागायला लागली होती.
त्याच्यासोबत गप्पा मारायला लागली होती. त्यानं मुद्दामच तिला जास्त त्रास होऊ नये म्हणून छोटंसं हनीमून प्लॅन केलं होतं. त्याचं ऑफिस चालू व्हायला अजून चार दिवस बाकी होते. त्यात त्यानं तिच्यासोबत जमेल तेवढा वेळ घालवायचा असं ठरवलं होतं. राघव थोडा थकला होता म्हणून तो झोपला होता. तेवढ्यात प्रिया तेथे येऊन धडकली. तिनं धावत जाऊन मयुरीला मिठी मारली. खूप मिस करतोय गं आम्ही तुला. तू चल ना आज घरी थोडा वेळ. प्रिया डोळ्यात पाणी आणत बोलली. काकी, जाऊ का हो हिला घेऊन? चालेल का तुम्हाला? असं विचारतेस काय? तुझीच बहीण आहे आणि आम्ही अजिबात अडवणार नाही तिला घरी जायला. तू बिनधास्त घेऊन जा तिला. आई. मयुरी, जा तू. तुला यायचं असेल तेव्हा सांग, मी राघवला घ्यायला पाठवेन. आई बाबांना मी विचारलं म्हणून सांग हां. हो आई. मयुरी, मी चालवू का गं स्कूटी? मयुरी, अजिबात नाही हां, जीजूंना कळलं तर मला ओरडेल तो. प्रिया, आली मोठी जीजूची चमची. ही माझी स्कूटी आहे ना. मयुरी, तू आता इथेच वेळ घालवणार आहेस का गं? किती ऊन लागतंय. चल ना लवकर बस. प्रिया. मयुरी नाक मुरडत मागे बसते. पाच मिनिटात त्या घरी पोहोचतात. ती जाऊन आई बाबांना बिलगते. त्यांच्यासाठी आणलेल्या भेटवस्तू देते. छानपैकी गप्पा मारते. आज ती नेहमीपेक्षा खुश वाटत होती. तिच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून ते दोघं खूप खुश होतात. दिदू, खूप खुश दिसतेस तू. आपके ये खुशी का राज हमें भी बताओ ना. प्रिया, गप गं नौटंकी. असं काही नाहीये. मला जरा फ्रेश वाटतंय एवढंच. मयुरी, दीदी खरंच तू खूप हॅपी दिसतेस गं आज. काय झालंय? तू जायला तयार कशी झालीस पण? मला आणि त्याला ब्रेक हवा होता म्हणून. अजून असं काही नाही. काही का असेना, मी खूप खुश आहे आज. कितीतरी दिवसांनी तुला असं हसताना बघते आहे गं दिदू. मी खूप मिस करत होती ह्या दिदूला. तिनं रडत मयुरीला मिठी मारली. हो गं, मला पण खूप छान वाटतंय. आम्ही खूप गप्पा मारल्या, मस्त फिरलो. तुला माहीत आहे, आमची छान मैत्री झाली. मला वाटायचा तेवढा खडूस नाहीये हा. खूप काळजी घेतो माझी. खूप दडपण आलं होतं गं आधी, पण आता सुटल्यासारखं वाटतंय. त्याच्यामुळं कदाचित तुला असं वाटतंय. जीजू आहेच तसा. प्रिया नसलेली कॉलर ताठ करत बोलली आणि दोघी हसायला लागल्या. इथे राघव उठला आणि मयुरीला शोधायला लागला. आई, अगं ही कुठे गेली? कधीचं शोधतोय मी तिला. अजिबातच करमत नाहीये कोणाला तरी. सायली.
हो ना गं, बघ थोडा वेळ दिसली नाही तर कसा कासावीस झालाय हा वेद. दोघं त्याची खेचायला लागले. ए दादा सांग ना, मला खूप काळजी वाटते रे. सार्थक तोंड पाडत बोलला. अरे हो, आईकडे गेलीये. प्रिया घेऊन गेली तिला. काळजी नको करू. काही खाणार का तू? आई. नकोय मला. राघव तोंड पाडत वर निघून आला. काय होतंय मला हे? ती इथेच आहे, पाच मिनिटांवर, तरी माझा जीव वरखाली होतोय. सारखं तिला आसपास बघायची सवय झालीये. अजून काही नाही. मी कॉल करू का? अजिबात करमत नाहीये यार मला तुझ्याशिवाय. तू सारखी समोर असावीस असं वाटतं मला मयुरी. असं पुटपुटत त्याने परत बेडवर अंग टाकून दिलं. लवकर ये गं. त्यानं तिचा फोटो छातीवर धरला होता. तसाच तो झोपला. इथे मयुरी एकटीच बसली होती. प्रिया आईला मदत करत होती. अचानक तिला त्याची ती नजर आठवली ज्यानंतर तिनं त्याला काय बोलायचं आहे ते समजून तिच्या नकळत शाल घेतली होती. तिला ते खूप ओळखीचं वाटत होतं. आधी पण तिने ती नजर, त्यातली काळजी बघितली होती. तिला आठवलं, शुद्धीवर आल्यानंतर तो तोच होता जो तिच्याकडं डोळ्यात पाणी आणून बघत होता. मयुरीनं आज दोन दिवसांनी डोळे उघडले होते. तिला डोळे उघडायला पण त्रास होत होता. राघव तिच्या जवळच होता. ती जशी शुद्धीवर आली तसा तो बाहेर जाऊन डॉक्टरांना आवाज द्यायला लागला. इथे ही मात्र उठायचा प्रयत्न करायला लागली. मागे धडपडण्याचा आवाज आला तसा तो मागे वळला तर ती कशीतरी तोल सावरत उठायचा प्रयत्न करत होती. त्या नादात तिनं बाजूच्या टेबलवरचं सगळं खाली पाडलं होतं. मला त्याच्याकडे जायचंय, मला त्याच्याकडे जायचंय एवढा जप करत ती उठत होती. राघवने जाऊन तिला जबरदस्ती झोपवलं. तू खूप अशक्त झाली आहेस, शांत पडून राहा. त्यानं डोळे मोठे करून तिला दटावलं तसं ती त्याच्याकडे बघतच राहिली. डॉक्टर येताहेत. मी तुझ्या बाबांना कॉल करतोय, हलू नकोस अजिबात. डॉक्टर आले. त्यांनी तिला चेक करून ती आता नॉर्मल असल्याचं सांगितलं. मग मी आता जाऊ का इथून? मला त्याला भेटायचं आहे, तो वाट बघतोय माझी. मयुरी. नाही अहो, उठू नका. डॉक्टर. अहो ह्या ऐकत नाहीयेत, बघा जरा. त्यांनी राघवला आवाज दिला आणि ते निघून गेले. जाताना राघवला तिला काही सांगू नका असा इशारा केला. मयुरी, अगं बाबा येत आहेत. तुला थोडं बरं वाटलं की मी घेऊन जाईन हां तुला. तू आता पड बरं. राघव तिला समजावत होता. पण तिला काही समजून घ्यायचं नव्हतं. तो असं का करतोय ते तिला कळत नव्हतं. तो तिची नजर पण टाळत होता.
बाबा? बाबा कशाला? तू त्यांना का बोलावतो आहेस? मी त्यांना काही सांगून नव्हते आले इथं. मला ओरडतील ते आता. मला फक्त चक्कर आली होती. मला समीरला बघायला जायचंय. मी बघितलं होतं त्याला, शुद्ध आली होती. मयुरी. राघव समजून चुकला की हिला आत्ताच काही सांगून उपयोग नाही. तिला खूप मोठा धक्का बसेल. त्याला तिला कसं आवरायचं तेच समजत नव्हतं. तेवढ्यात तिचे बाबा आले. काका, बरं झालं तुम्ही आलात. ही काही ऐकत नाहीये माझं. तुम्हीच आवरा तिला. फक्त तिला काही सांगू नका. राघव असं बोलून तिथून डॉक्टरांना भेटायला गेला. त्याला तिच्याबद्दलच बोलायचं होतं. आई पण आली होती. इथं तिला समजावणं कोणालाच जमत नव्हतं. ती सारखं समीरला भेटायचं आहे एवढंच बोलत होती. तिला धड उभं राहता येत नव्हतं. त्याही अवस्थेत तिला त्यालाच बघायचं होतं. परिस्थिती हाताबाहेर जात होती. राघवने येऊन सगळं बघितलं. तिला कधी ना कधी हे कळणारच आहे, तर मग आत्ताच सांगून टाकतो असा विचार करत तो बोलून गेला. मयुरी, सावर स्वतःला. समीर तुला आता कधीच भेटणार नाहीये. तो तुला कायमचा सोडून गेलाय. तिथं स्मशान शांतता पसरली. आई-बाबांनी एकमेकांकडे बघितलं. ती भूत बघितल्यासारखं त्याच्याकडे बघायला लागली आणि जोरजोरात हसायला लागली. राघव, काहीही बोलतोयस हा तू. तो मला सोडून कुठेच जाणार नाही. तुम्ही सगळे मस्ती करतायत ना माझी? मला आता जाऊ दे. आता राघवला अनावर होतं. समोर तिचे बाबा आहेत हे तो विसरून तिला जोरजोरात हलवत ओरडतो. मयुरी, मी खरं बोलतोय. तो निघून गेलाय. मयुरी, भानावर ये. मयुरी, मयुरी. अगं कुठे हरवलीस? झोप येतेय का गं? चल जेवायला. बघ आज प्रियानं तुझ्यासाठी स्पेशल खीर बनवलीये. आई तिला हलवत बोलत होती. मयुरी हं हो करत भानावर येते. आता खरंतर तिचं डोकं दुखायला लागलं होतं. तरी ती जाऊन ताटावर बसली. तिचं काहीतरी परत बिनसलं हे त्या तिघांना समजलं. दिदुडी, तू आता रडणार वगैरे असेल तर तो प्रोग्रॅम आपण आधी आटोपून घेऊ. तसं आपल्याला मग जेवता येईल. प्रिया. अगं गप, काय बोलतेस तू? आईला प्रियानं खुणावलं तशी ती बोलता बोलता थांबली. आपल्याला ह्यांना दुखवायचं काही अधिकार नाही असा विचार करत ती तिच्या भावना आवरत हसली. त्याचं काय आहे ना, तू खीर बनवली आहेस ना, म्हणून आता ती कशी पण झाली असेल तरी मला जबरदस्ती खावी लागणार, म्हणून मला रडू येतंय. जेव गप आता.
इथं तिघांना खूप आनंद झाला. तिनं आज पहिल्यांदा तिच्यावर कंट्रोल मिळवत रडू थांबवलं होतं. त्यामुळे ते जरा दोन घास जास्तच जेवले. प्रियानं जेवून झाल्यावर ह्या गोष्टीचं रिपोर्टिंग जीजूला केलं आणि तिला घ्यायला बोलवलं. राघव तर इथे तिला आणायला कधीचा तयार बसला होता. त्यासाठी त्याने पटपट जेवून घेतलं होतं आणि नेहमीप्रमाणे सगळे मिळून त्याची टर खेचत होते. प्रियाचा फोन आल्या आल्या तो पटकन निघाला आणि जाऊन पोहोचला पण. अरे जीजू, तू आलास पण? मला वाटलं थोड्या वेळानं येशील. प्रिया दार उघडत बोलली. अगं ते मी. राघव. त्यांना आत तरी घे, ते दारातच उभे आहेत. आई. तसा तो आत आला. जेवलात का, की वाढू तुम्हाला? आई. नको आई, मी जेवलो. प्रियाचा कॉल आला म्हणून मी आलो मयुरीला घ्यायला. राघव. प्रिया मात्र त्याच्याकडे बघून गालातल्या गालात हसत होती. त्याला आपण खूपच घाई केली असं वाटायला लागलं. मयुरी तिच्या रूममध्ये झोपलीये. आता तुम्ही आलाच आहात तर आराम करा तुम्ही पण. आई. पळ पडत्या फळाची आज्ञा पाळत त्यानं आईला कॉल करून नंतर येईन असं कळवलं. तो मयुरीच्या रूममध्ये आला. ती शांत झोपली होती. नेहमीसारखा तो तिच्याकडे ओढला गेला. तिला तसं बघायला त्याला खूप आवडायचं. तो तिला बघत बसला. किती गोड दिसते ही. हळूहळू आधीसारखी वागायला लागली होती. हसायला बोलायला लागली होती. त्याला त्याच्या मनावरचं ओझं कमी झाल्यासारखं वाटायला लागलं होतं. कारण मागे डॉक्टरांनी नको म्हणून सांगितलं होतं तरी त्यानं तिला त्याचवेळी सगळं सांगून टाकलं होतं आणि ती तो धक्का पचवू न शकल्यानं परत कोसळली होती. त्यामुळे त्यानंतर जे काही झालं त्याला तो जबाबदार होता. त्यानंतर ती डिप्रेशनमध्ये गेली. ती एकटक बघत बसायची. तिनं तिचा जॉब पण सोडून दिला, बोलणं सोडून दिलं. त्यामुळे तो असंच बघत बसायचा. तिच्याशी संवाद साधायचा प्रयत्न करायचा, पण ती त्याला काहीच प्रतिसाद द्यायची नाही. एक दोनदा मानसोपचार तज्ज्ञांची मदतही त्यानं घेतली होती, तरी तिचा प्रतिसाद शून्य होता. तिचे आई बाबा खूप टेन्शनमध्ये होते. त्यांच्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न होता. तिनं त्यांना समीरबद्दल सांगितलं होतं. त्यांची काही हरकत नव्हती. त्याला त्यांनी भेटायला बोलावलं होतं आणि त्याच दिवशी होत्याचं नव्हतं झालं. त्यामुळे तेही तिला असं बघून खचत चालले होते. बडबडी प्रिया पण शांत झाली होती. ह्या सगळ्याला आपण जबाबदार आहोत ह्याचं गिल्ट त्याला रोज खात होतं. तो रोज येऊन तिला बोलतं करायचा प्रयत्न करायचा, नाहीतर असं बघत राहायचा. काहीतरी करायला हवं होतं. त्यामुळं त्यानं तिची सगळी जबाबदारी स्वतःवर घेतली होती. प्रियानं येऊन दरवाजावर थाप मारली तसा तो दचकला. मयुरी पण जागी झाली. त्याला समोर बघून गडबडली. तू इथे काय करतोय?
तुला न्यायला आलोय. राघव, मग उठवलं का नाही? मयुरी, अरे ए, तुमचं तू तू मैं मैं झालं असेल तर खाली या, आई चहासाठी वाट बघतीये. प्रिया मध्येच बडबडली. मी फ्रेश होऊन येते, ह्याला घेऊन जा. मयुरी विचारात पडते. वेडाच आहे हा, काय बघत असतो काय माहीत. पण तिला कुठे माहीत असतं, तो खूप आधीपासून तिला असंच बघायचा. पुढे काय होईल हे आपल्याला पुढच्या भागात पाहायला मिळेल. तुम्हाला ही कथा कशी वाटते आहे comment द्वारे नक्की सांगा. आवडत असेल तर लाईक करा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मनापासून आभार. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.